कशा पद्धतीने खरं तर कालचं बजेट जे आहे ते सादर केलं गेलं, याच्यामध्ये सगळ्यात जास्त जी चर्चा झाली ती म्हणजे लाडकी बहीण या योजनेची. एकूणच या संदर्भात अनेक संभ्रम लोकांमध्ये आहेत. असं वाटतं की निकष जे लावलेले आहेत, ज्या ज्या अटी लावलेल्या आहेत त्या खूप किचकट आहेत. तुमचं याच्याबद्दलचं मत काय?
बघा, सरकारचं उद्देश काय असतं की गरजवंताला मदत मिळावी. आता हा गरजवंत ग्रुप कुठला आहे की ज्याला इतर कोणत्याही योजनेचा फायदा होऊ शकत नाही, कारण ते कुठल्या त्या पर्टिक्युलर कॅटेगरीत जर का ते बसत नसतील. आणि बघा, आपल्याला मुलींचं शिक्षण महाराष्ट्रामध्ये फ्री आहे. त्याच्यानंतर उच्च शिक्षणाची पण ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे त्यांना सुद्धा आता ती त्या योजनेच्या अंतर्गत आणलेलं आहे की ज्यांना उच्च शिक्षण मोफत मिळेल. त्यानंतर 60+ साठी पण योजना आहेत. मग हा जो मधला ग्रुप आहे की जो स्ट्रगलर आहे, स्ट्रगल करतोय आयुष्यामध्ये, रोज उठून त्यांना काही ना काही थोडेसे पैसे हातात असावे असं वाटतं, तर ही मदत 1,500ची जरी असली दरमहा तरी ती महत्वाची आहे. कारण त्यांना एखाद्या मुलीला नोकरीच्या शोधात कुठे जायचं असेल तर पदरी थोडेसे पैसे असावे बससाठी, ट्रेनसाठी म्हणून किंवा प्रवासासाठी. बरं, प्रवास करायचा असेल तर महिलांना ST मध्ये 50% डिस्काउंट दिलेला आहे तिकिटामध्ये. तर कुठून ना कुठून थोडेसे पैसे त्या महिलेच्या हाती असावे किंवा तिला एखादा छोटा उद्योग जरी सुरू करायचा आहे, 1000 रुपयाची काहीतरी वस्तू घेऊन त्यातनं काहीतरी बनवून विकायची आहे, तर ते सुद्धा ती करू शकते. त्यामुळे असं आहे की जे टीका करतायत, कारण ते टीका करणारच, कारण अशी योजना त्यांनी कधी आणली नाही, असा विचार त्यांनी कधी आणला नाही. बघा, आज लाखो महिला 50% डिस्काउंटमध्ये प्रवास करतायत, मग हे अगोदर कोणाला का सुचलं नाही? ते माननीय एकनाथजी शिंदेचा पहिला निर्णय या महायुती सरकारचा होता. त्यामुळे टीका करणारे करतच राहतील आणि त्यांच्या पोटशूळ त्यांना उठतोय तो आता त्याच्यावर इलाज त्यांनी शोधून काढायचा आहे.
मात्र जशा पद्धतीने सरकारने योजना जाहीर केलेली आहे, ह्या योजनेमधले जे लाभार्थी महिला वर्ग असणार आहे त्यांची संख्या मात्र कमी आहे. म्हणजे मोठा जो वर्ग आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये आणि त्याच्यामुळे याच्याहून सुद्धा टीका केली जाते.
बघा, टीका करायला काहीतरी छिद्रान्वेषी वृत्ती असते, काहीतरी शोधून काढायचं. आणि त्यातनं मला सांगा की समजा एक 20-25 लाख महिलांना जरी फायदा झाला तरी होतोय ना, गरजवंताला सरकार काहीतरी देतेय, हा एवढा उद्देश जरी साध्य झाला तरी ठीक आहे. आणि निवडणुकीचं वर्ष आहे हे बाजूला ठेवा. आता मला सांगा, काँग्रेसने महिलांना 1 लाख रुपये त्यांच्या बँक खात्यात टाकणार म्हणाला, ते कुठनं आणणार होते? काय त्याची तजवीज होती? 1 लाख म्हणजे केवढी मोठी अमाऊंट झाली. अशा काहीतरी भंपक तरी कल्पना आणि योजना आम्ही आणत नाही आहोत.
मात्र या सगळ्या संदर्भात जेव्हा बजेट सादर झालं त्याच्यानंतर एकनाथ खडसे माध्यमांशी बोलत होते. त्यांनी असं म्हटलं की सरकारने अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत, चांगल्या चांगल्या गोष्टी बोललेल्या आहेत, मात्र राज्यावरती आधीच कर्जाचा एक मोठा डोंगर आहे, त्याच्यामुळे या योजना राबवण्यासाठी सरकारकडे पैसा कुठून असणार आहे? एका प्रकारे त्यांनी सरकारला घरचा आहेर दिलेला आहे.
बघा, बोलणं सोपं असतं. आता ते सुद्धा एकनाथ खडसे यांनी अनेक पोर्टफोलिओ सांभाळलेले आहेत आणि सरकारनी पैसा कसं जनरेट करावा हे निश्चितच त्यांनी विचार केलेला असेल. जेव्हा अर्थतज्ञ, अर्थमंत्री एकत्र बसतात आणि एखादा योजना आणतात तेव्हा निश्चितच आता आपण देखील काहीतरी घरात वस्तू खरेदी करतो तर आपण प्लॅनिंग करतो ना की मी EMI करीन, लोन घेईन, काहीतरी सरकारकडे प्रोव्हिजन असते. तेव्हा उगीच काही कुठलं सरकार अशा योजना आणत नसतं आणि माननीय एकनाथजी शिंदे तर अशा कधी चुकीच्या वल्गना तरी करत नाहीत.
एक महत्त्वाचा प्रश्न विचारत आहे की साम टीव्हीने नुकताच एक सर्वे केलेला आहे, त्याच्यामध्ये असं समोर आलेलं आहे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 1 रुपयाचा पीक विमा याची जी घोषणा केलेली आहे, तरी घोषणा केलेली असली तरी सुद्धा केंद्रावरती शेतकऱ्यांना त्यासाठी 50 ते 100 रुपये भरावे लागत आहेत. हा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे.
नाही, ह्या बाबतीतल्या विषय आता तुमच्याकडनं मला माहिती होतो, जे निश्चितच मी माहिती घेईन की असे कुठे प्रकार चालत असतील आणि ते कोण करत आहे. ह्या गोष्टी निश्चितच मी माननीय मुख्यमंत्रींच्या आणि जे आपले शेती मंत्री आहेत त्यांच्या निदर्शनास हे आणून देईन.